व्यवहाराचा आवा निघून चाललाय गावगाड्यासोबत मुकाट. मोठे मोठे मॉल्स व सुपरमार्केट निर्माण झाल्यामुळे त्यांच्या झगमगाटी दुनियेत आता पूर्वीच्या किराणा व भुसाराची दुकाने हरवून जात आहेत. कल्हईची चिलई विस्तवासोबत निघून गेली. मागच्या धगधगीवर रटरटणारी आमटी राखेसहित दुरावत गेली गॅसच्या शेगडीवर. पूर्वीच्या गावच्या संस्कृतीत गावगाड्यात असलेले जुने व्यावसायिक लोहार, कुंभार आणि त्यांचे भाते व चाके भाते व चाके गावगाड्यासोबत निमूटपणे नाहीसे झाले आहेत. म्हणजेच ते आता नष्ट झाले आहेत. बोलाचालीतून निघून चालली माझ्या आईची बोली. सुट्टीत आता खेळत नाहीत मुलं विटीदांडू आणि लगोऱ्या. थांबून गेलाय त्यांचा दंग आट्यापाट्या आणि पिंगा. परकर्या मुली आता खेळत नाहीत आधीचे मातीतले खेळ. पोरं आता दंग असतात दूरदर्शनच्या चॅनलवर बघत क्रिकेटची मॅच आणि उलगडत क्राईम थ्रिलर आणि उलगडत क्राईम थ्रिलर. संभाषणातून, संवादा संवादातून हल्ली माझी मातृभाषा, माझ्या आईची बोली निघून चालली आहे. आता मुले सुट्ट्यामध्ये पूर्वीसारखी विटीदांडू व लगोरीचे खेळ खेळत नाहीत. त्यांचा गिल्ला आता थांबलाय. आता आट्यापाट्या किंवा पिंगा असले जुने खेळ नाहीसे झाले आहेत. परकर घालणाऱ्या लहान मुली आता पूर्वीचे मातीतले खेळ खेळताना दिसत नाहीत. मातीतील खेळ खेळताना दिसत नाहीत. आता मुले दूरदर्शनच्या स्पोर्ट चॅनलवर क्रिकेटची मॅच पाहण्यात रमून जातात किंवा गुन्हेगारी विश्वातील मालिका पाहण्यात व्यस्त असतात. लिहिते हात आता राहिले नाहीत लिहिते, शब्द बापुडे केवळ वारा तसे विरून जातायत. आता कुणाकडूनही पूर्वीसारख्या गोष्टी लिहिल्या जात नाहीत. लिहिणाऱ्या हातांचा सराव थांबलाय. शब्द केविलवाणे होऊन फक्त वाऱ्यासारखे विरून जातात. अशा या ब बदलत्या भयानक वास्तवात विरून जातात. मी वाचवतोय माझी कविता, माझी आई, माझी भाषा, माझी माझी बोली, माझी भूमी कवितेसोबत. अशा या बदलत्या भयानक वास्तवात मी माझी कविता सांभाळतो आणि कवितेसोबतच माझी आई, माझी भाषा आणि माझी भूमी यांचा मी आधुनिक वास्तवापासून बचाव करतो आहे. कवी सतीश काळसेकर यांनी आपल्याला या कवितेतून नवीन पिढीच्या स सर्व गोष्टींचा गोष्टीपासून सावध राहण्यासा सावध राहण्याचा सांगण्यासाठी प्रयत्न केले आहे.